Four, three, two, one.
अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे दर्शन व महाप्रसाद घेऊन आम्ही निघालो गाणगापूरच्या दिशेने.
सृष्टीकर गुरु विश्वंभर, निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन.
गाणगापूर हे कर्नाटक राज्यात आहे व अक्कलकोट ते गाणगापूर हे अंतर सुमारे सत्तर किलोमीटर आहे.
गुरु विण नाही नर नारायण.
श्रीगोंदा शहरापासून गाणगापूरचे अंतर हे सुमारे तीनशे पन्नास किलोमीटर आहे. आता आपण येऊन पोहोचलो आहोत श्री स्वामी नरसिंह सरस्वतींच्या गाणगापुरात, जेथे त्यांनी तेवीस वर्ष वास्तव्य केले आणि याच भूमीत भगवान परशुरामांनी जगत कल्याणासाठी शेकडो वर्ष तपश्चर्या केली.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम
श्री स्वामी नरसिंह सरस्वती हे भगवान दत्तात्रयाचे दुसरे पूर्ण अवतार मानले जातात.
श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी नरसिंह सरस्वतींच्या चरण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी या सहा इंचच्या खिडकीतून आत पाहावे लागते. गर्भगृह छोटे असल्याकारणाने सर्व भक्तांना इथूनच दर्शन घ्यावे लागते.
गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.
मंदिराच्या आत प्रवेश करताच या ऐतिहासिक मंडपाच्या मध्यभागी नजरेस पडतो तो हा निर्गुण मठ.
गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर
श्री नरसिंह सरस्वती स्वामी हे भगवान दत्तात्रयांचे दुसरे पूर्ण अवतार मानले जातात व त्यांच्या जीवनाचे सुमारे तेवीस वर्ष त्यांनी या गाणगापुरात वास्तव्य केले. आणि जेव्हा ते त्यांच्या शेवटच्या काळात श्री शैल्यमच्या डोंगरांकडे जायला निघाले त्यावेळेस सर्व भक्तांच्या आग्रहामुळे स्वामी नरसिंह सरस्वती यांनी आपल्या चरण पादुका याच मंदिराच्या मध्यभागी असणारे या पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवले. याच वृक्षाला अश्वत्थ वृक्ष असेही म्हणतात.
आला पिठापुरा.
काही काळानंतर भक्तांनीच या निर्गुण मठाची स्थापना केली व श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्या चरण पादुकांची पुनःस्थापना इथे केली.
जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे
आता आपण निघालो आहोत संगमाकडे. भगवान दत्तात्रयांच्या मंदिरापासून संगमाचे अंतर हे तीन किलोमीटर आहे.
गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.
गाणगापुरातील ऐतिहासिक मंदिराप्रमाणेच या संगमाचेही महत्त्व सांगितले जाते. येथे भीमा व अमरजा नद्यांचा संगम आहे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण
संगमावरती अशा एका भवनात श्री गुरुचरित्र पारायण केले जाते. एकाच वेळेस हजारो भक्त श्री गुरुचरित्र पारायण करू शकतात व या भवनाच्या मध्यभागी औदुंबराचे एक वृक्ष आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरु.
सांगायचं म्हणजे सद्गुरू श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जेव्हा संगमावर आले, या ठिकाणी कल्पवृक्ष म्हणून अश्वत्थ वृक्ष या ठिकाणी बसले आणि त्यांनी सर्वांच्या उद्धारासाठी या ठिकाणी अनुष्ठान केलं. आणि जेव्हा माहूरवरनं स्त्री आली, तिचा पती व्याधीयुक्त होता, या गाणगापुरात आला की तिचा पती दिवंगत झाला आणि ती रोदन करत असताना या ठिकाणी श्री संगमेश्वर दत्तात्रेय श्री शिव स्वरूपात गेले आणि सांगितलं की देह हा नाशवंत आहे, या ठिकाणी रावणही टिकू शकला नाही, तुझा पती काय, तू सती जायचा निश्चय के, सती जायचा अगोदर संगमावर जा, त्या ठिकाणी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहेत, त्यांना तू दर-, त्यांचं दर्शन घे. त्या ठिकाणी या ठिकाणी येते आणि स्वामींचं दर्शन घेतल्यावर स्वामी म्हणतात सौभाग्यवती भव. तेव्हा जन म्हणतात पती दिवंगत झाला, आपण असा आशीर्वाद दिला. मग त्या ठिकाणी त्या प्रेताला इथं आणून मृत ब्राह्मण उठविला तीर्थ शिंपून रुद्र जपाचं पाणी त्या प्रेतावर शिंपडलं. म्हणून या ठिकाणी हे कल्पवृक्ष नाव असं या ठिकाणी आहे. नंतर खाली गेल्यावर भीमा अमरजेचा संगम, म्हणजे इंद्राच्या हातून अमृत सांडलं म्हणून भीमा अमरजा हे संगम सरस्वती गुप्त आहे. आणि नंतर नरहरी नावाचा ब्राह्मण या ठिकाणी त्याच्या अंगाला श्वेतकुष्ठ होतं आणि स्वामींपाशी आला, माझं श्वेतकुष्ठ दूर करा. स्वामींना प्रार्थना केली. त्या ठिकाणी स्वामींनी त्याला सांगितलं की हे वाळलेलं लाकूड सात दिवसापर्यंत या नदीच्या काठावर रो आणि या ठिकाणी तू रोज ह्याला पाणी घाल, जेव्हा ह्या, अं, लाकडाला पालवी फुटेल तेव्हा तुझं कोडं निघून जाईल. तर आपल्याला जर हे लाकूड दिलं तर आपण फेकून देऊ, पण सद्गुरूंची भक्ती त्याची श्रेष्ठ होती. सद्गुरूंनी सांगितलं म्हणजे अवश्य माझं हे रोग दूर होईल. आणि त्या ठिकाणी त्यांनी सात दिवस पाणी घातलं. सद्गुरूंनी त्याची भक्ती पाहून त्या ठिकाणी आपल्या कमंडलूतलं पाणी त्याच्यावर ओतलं, तेव्हा त्याला पालवी फुटले. शुक्ल काष्ट पल्लव लाहुनी लवलाही पुष्टी ब्राह्मण केला शुद्ध नजदेही. असं म्हणून या ठिकाणी त्या औदुंबराला महत्व आलं. म्हणून स्वामीजी यायच्या अगोदरचं स्थान म्हणजे संगमेश्वर, त्या ठिकाणी दर्शन घेतल्यावर श्रीशैल गेल्याचं फळ आहे. म्हणून ह्या संगमावर परशुरामाने यज्ञही केला असं मत आहे. त्या ठिकाणी ते भस्म घेतलं आणि एक टिळा जरी, जरी लावलं तर आपल्या कुळातले बेचाळीस कुळांचा उद्धार होईल असं वर्णन आहे. म्हणून ह्या संगमाला एवढं महत्व आलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त धन्यवाद.
आता आपण येऊन पोहोचलो आहे श्री परशुरामांच्या यज्ञभूमीत, म्हणजेच भस्माच्या डोंगरावरती. या ठिकाणी असणारी भस्मासारखी माती कपाळाला लावून पावित्र्य मिळते असे मानले जाते.
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरुला भला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.